नमस्कार मित्रांनो, मी ओंकार पुन्हा स्वागत करतोय तुमचं तुमचं भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे भावांनो Onkar Graphics Designer या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. ओके, आजचा व्हिडिओ तुम्हाला समजलं असेल कोणत्या टॉपिकला घेऊन आलेला आहे, जास्त वेळ लावत नाही भावांनो. आजचा व्हिडिओ असणार आहे भावांनो आषाढी एकादशी निमित्त बॅनर डिझाईन असणार आहे, पिक्सल लॅब मोबाईल एडिटिंगसाठी असणार आहे भावांनो. ओके, चला सुरू करूया आजच्या टॉपिकला. आजचा व्हिडिओ तो तुम्हाला समजला असेल कोणत्या टॉपिकला झालेला आहे, पूर्ण मी स्टेप बाय स्टेप सांगितलं आहे. ओके, आज असणारे भावांनो एकदम आषाढी एकादशी निमित्त आपण काय केलं आहे, पिक्सल लॅबमध्ये बॅनर डिझाईन केलेलं आहे. तुम्ही ऑर्डर घेऊ शकता आपले बॅनर डिझाईन करून. ओके, साईज बघू शकता, साईज असणारे बॉक्स म्हणजे भावांनो एक तुम्हाला माहीत असेल. ओके, सेम साईज जी वर आणि खाली असते 1280, हाईट असते 1280. ओके, विड्थ आणि हाईट सेम. पासवर्ड असणार आहे व्हिडिओमध्ये 3 स्टेपमध्ये बोलून सांगितलेला आहे भावांनो, कुठेही असू शकतो. पासवर्ड घ्यायचा, फाईल घ्यायची, पूर्ण एडिटेबल आहे. ओके, हा भावांनो आहे पिंक कलरचा बॅकग्राऊंड जो तुम्हाला दिसतोय. ओके, त्याला काय करा, रिमूव्ह करून टाका. ओके, रिमूव्ह केल्याच्यानंतर इथे बघू शकता मी तुम्हाला फोटोशॉपमध्ये पूर्ण क्रिएटिव्हिटी केलेला असा बॅकग्राऊंड मी तुम्हाला प्रोव्हाइड केला आहे, लक्षात घ्या. फोटोशॉपमध्ये बघू शकता इथे बॅकग्राऊंडमध्ये बघू शकता किती सारे इफेक्ट आपण यामध्ये ब्रश वगैरे ॲड केलेले आहे. त्यानंतर जाऊन असा इफेक्ट झालेला आहे जो तुम्हाला कोणीच प्रोव्हाइड करणार नाही, जे आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला बघायला भेटतात. ओके, ते कसे क्रिएट करतो त्यासाठी पण व्हिडिओ आलेले आहेत ऑलरेडी, जाऊन तुम्ही फोटोशॉप युजरसाठी बघू शकता व्हिडिओ. त्या पद्धतीने तुम्ही मोबाईलमध्ये पण यूज करू शकता क्रिएटिव्हिटी करून. ओके, तर इथे बघू शकता हे पिक्सल लॅबमध्ये आज आपण काय केले आहे, पूर्ण पूर्ण बॅनर डिझाईन केले आहे, तुम्हाला इथे दिसत असेल आषाढ एकादशी निमित्त. ओके, तर इथे बघू शकता इथे पंढरपूर निमित्त म्हणून जे वारकरी निघालेले आहेत त्यांची बॅकग्राऊंडला बघू शकता एकदम हाफमध्ये तुम्हाला इथे PNG वगैरे दिसत असेल. मी काय करतो झूम वगैरे करून दाखवतो, बघू शकता एकदम पूर्ण एकदम क्रिएटिव्हिटीसाठी भावना हे आपण काय PNG ह्यामध्ये यूज केलेले आहे, जे आपल्याला क्रिएटिव्ह बॅनर डिझाईन बनवणार आहेत भावना. ओके, तर इथं बघू शकता याच्यामध्ये असं नाही की भावना नुसतं बॅकग्राऊंड आहे, त्यांचे इमेज घेतले आणि ओव्हरले, तर भावना या बॅकग्राऊंडमध्येच भरपूर गोष्टी लपलेल्या आहेत, लक्षात घ्या. खाली बॅकग्राऊंडला बघू शकता व्हाईट कलरचा भावना एकदम फाउंटन आपण यूज केलेला आहे, जो तुम्हाला दिसत असेल एकदम, जसं की कसं सांगू तुम्हाला आता, जसं की पावसाचे थेंब कसे पडतं भावना त्या पद्धतीने खाली बघू शकता तुम्हाला दिसून येईल. प्लस त्याच्यानंतर लेन्सचा वापर केलेला आहे, प्लस एक बॅकग्राऊंडला बॅकग्राऊंड आहे बघू शकता फ्लावरचा, त्या फ्लावरच्या बॅकग्राऊंडमध्ये आपण काय केले आहे, लेन्स वापरलेले आहेत. लेन्स म्हणजे ज्या येलो कलरच्या तुम्हाला माहीत असतील, ओके, त्यांना आपण लेन्स म्हणतो. ओके, तर त्या लेन्स त्यामध्ये यूज केलेले आहेत, जेणेकरून आपलं जे क्रिएटिव्हिटी बॅनर आहे ते एकदम आकर्षित दिसतं भावना, लक्षात घ्या. ओके, समोरचा जो कोणी येईल तो डायरेक्ट बघत राहू असं आपण बॅनर डिझाईन केलेलं आहे. ओके, जे काय असणार आहे पूर्ण आजच्या डिझाईनमध्ये बघू शकता, त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, जास्त मोठा करणार नाही. ते बघू शकता हे आपण खाली बॉटमला, हे बॉटम आहे भावना. ओके, बॉटम टॉप आणि लेफ्ट राईट. ओके, तर आपण हे बॉटमला काय केलं, एकदम खाली पट्टी तुम्हाला इथे दिसत असेल बघू शकता, पिंक कलरची पट्टी ॲड केली आहे, तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही करू शकता. तिथे आपले असणार आहेत श्री जे काय असणार आहेत ते कोण असणार आहेत भावना, शुभेच्छुक असणार आहेत, ते तुम्हाला इथे खाली तिथे येऊन जातील. ओके, 25.
त्याच्यानंतर इथे बघू शकता आता आपले असणार आहेत विठ्ठल. ओके, प्रभू इथे तुम्हाला दिसत असेल. ओके, श्री विठ्ठलांची PNG तुम्हाला इथे बघू शकता आपण काय केले, एडिट केलेलं आहे. हाय क्वालिटीमध्ये, HD क्वालिटीमध्ये इमेज आहे, गुगलवरती तुम्हाला भेटून जाईल. गुगलवरती किंवा इंस्टाग्रामवरती जाऊन पेजेस जर तुम्ही फॉलो करत असाल तर तुम्हाला तिकडे पाहून जे काही असतील तिथून घेऊन फक्त तुम्हाला कटिंग करावे लागणार आहे. कटिंग कशी करायची फोटोशॉपमध्ये जर त्यावरती व्हिडिओ पाहिजे असेल नक्की कमेंट करा कोणत्या तरी दुसऱ्या व्हिडिओमध्ये. ओके, कारण की मी कमेंट ऑफ करून टाकतो, कारण की तुम्ही पासवर्डमध्ये कमेंट सांगतात भावांनो. ओके, तर इथं बघू शकता आता ही PNG आपण कटिंग करून इथे यामध्ये ॲड केली आहे. त्याच्या पुढे बघू शकता फ्लावर पुष्पगुच्छ म्हणून आपण इथे बघू शकता पुढे पण आपण इथे दोन्ही एकत्रित करून टाकलेले आहेत, जे की फोटोशॉपमध्ये केले आहेत. जे काय आहे ते म्हणून क्लिअर असतं आपल्या व्हिडिओमध्ये, लक्षात घ्या. जे आपण फोटोशॉपमध्ये करतो ते मी सर्व तुम्हाला सांगतो, माझे तुम्हाला समजावतो की म्हणून हे फोटोशॉपमध्ये केलेलं आहे, हे पिक्सल लॅबमध्ये केलेलं आहे, लक्षात घ्या. ओके, नाही तर काही जण असतात डायरेक्ट सांगतात ऑन. ओके, पण काही एकदम प्रॉपर सांगत नाही, जे आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगत असतो प्रॉपरमध्ये. त्याच्यानंतर हे झालं, अजून एक PNG आपण ॲड करून दिले ज्याच्यामध्ये असणार आहे शॅडो. ओके, मी तुम्हाला दोन PNG add करून दिले आहेत, जेणेकरून तुम्हाला काय असणार आहे, एक असणार आहे विदाऊट शॅडोची आणि एक असणार आहे शॅडोवाली. ओके, तुम्हाला इथे दिसेल बघू शकता राईट साईडला जी आता मी घेतली ती असणार आहे त्याच्या मागे शॅडो आहे आणि लेफ्ट साईडला जे आहे त्याच्या मागे शॅडो नाही आहे, जेणेकरून तुम्ही ती PNG घेऊन कुठेही यूज करू शकता. अशा पद्धतीने मी तुम्हाला दिलेले एडिटेबल. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता देवशयनी आषाढी एकादशी, हे जे टेक्स्ट असणार आहे हा फॉन्ट आहे इन्फिनिटी 39 किंवा 40 नंबरचा जो काही फॉन्ट असेल बघू शकता, जो एकदम कडक आणि क्रिएटिव्हिटीमध्ये डिझाईन केले आहेत भावनो, एकदम नातखुले फॉन्ट वापरतात हे लोक भावनो, लक्षात घ्या. तेच आपण फॉन्ट आपण काय केले आहेत, ॲड केलेले आहेत पिक्सल लॅबमध्ये. पूर्ण डिझाईन आपण पिक्सल लॅबमध्ये केले बघू शकता. देवशयनी आषाढी एकादशी निमित्त आपण काय केले तुम्हाला मी पूर्ण एडिटेबल फाईल प्रोव्हाइड केले बघू शकता. देवशयनी आता याच्यामध्ये आपण जसं की फोटोशॉपमध्ये जो मी टेक्स्चर अप्लाय करतो टेक्स्टला, ते मी अप्लाय केले आहे, तुम्हाला इथे दिसत असेल. थोडा बोल्डनेस म्हणजे एकदम इम्बोजसारखा जो इफेक्ट आहे भावनो, पिक्सल लॅबमध्ये प्रॉब्लेम येतो आहे इम्बोजचा ऑप्शन, त्याच्यामुळे मी तुम्हाला फोटोशॉपमधून पूर्ण जे काय टेक्स्टला इफेक्ट प्रोव्हाइड करून दिलेला आहे, जेणेकरून तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. ओके, 64. ओके, त्याच्यानंतर आता पुढे येऊया. पुढे याच्यानंतर इथे बसू ते काय असणार आहे देवशयनी आषाढी एकादशी इथं पाहून एकदम झाली आता आपली टेक्स्टला, तिला आपण काय केले खाली इथं बघू शकता शॅडो म्हणजे जी स्ट्रोक वगैरे असणार आहे ते आपण हलकी प्रोव्हाइड केले बघू शकता. इथं बघू शकता स्ट्रोकचं बटन जे आहे ते ऑन आहे, लक्षात घ्या. स्ट्रोक दिले बघू शकता एकदम मायनसमध्ये आपण स्ट्रोक दिलेले आहे. ओके, त्याच्यानंतर हलकीशी शॅडो तुम्हाला इथे दिसेल बघू शकता, इथे शॅडो पण आपण खाली प्रोव्हाइड केलेले आहे. आता पुढे यायचं, पुढे आता आपण काय केलं, जे आपले शुभेच्छुक आहेत, कोण श्री सोनी शंकर शेळके असतील किंवा तुमच्या रिलेटिव्ह जर तुम्ही स्वतः असाल, जर तुमचा फोटो वगैरे टाकत असेल तुम्ही इथे टाकू शकता. ओके, आपण इथे यांची PNGs already एक सेट करून ठेवलेली आहे, जेणेकरून जास्त आपल्याला प्रॉब्लेम येणार नाही. आता पुढे बघू शकता इथे आपण वरती शायरी वगैरे ॲड केले. शायरी पण पूर्ण ॲडिटेबल आहे, तुम्हाला इथे दिसून येईल. कशामध्ये, पिक्सल लॅबमध्ये. निमित्त सर्वांना मंगलमय शुभेच्छा आहे. हा तो फॉन्ट आहे, तो पण पूर्ण क्रिएटिव्हिटीसाठी आपण यूज करत होतो. ओके, एकदम नॉर्मल फॉन्ट, जास्त काही विचारायची गरज नाही आहे, कारण की पूर्ण या डिझाईनमध्येच प्रोव्हाइड केलेलं असतं. ओके, लक्षात घ्या. त्याच्यानंतर पुढे यायचं, पुढे यायच्यानंतर इथं बघूया 6 जुलै. आता हे तुम्हाला काय दिसतंय, 6 जुलै ही डेट आपण ॲड केले. बघू शकता पूर्ण एकदम क्रिएटिव्हिटी बॅनर आपण डिझाईन केलेलं आहे देवशयनी आषाढी एकादशी निमित्त. ओके, तुम्हाला इथं पूर्ण डिझाईन मी आता प्रोव्हाइड करून सांगितलेले आहे पिक्सल लॅबमध्ये. ओके, बघू शकता फुल क्रिएटिव्हिटी डिझाईन आपण काय केले, एडिट केलेले आहे. चला भेटू मग पुढल्या व्हिडिओमध्ये. ओके, तिसरा पासवर्ड असणार आहे भावांनो 40 40. ओके, चला भेटून पुढल्या व्हिडिओमध्ये. अशाच प्रकारच्या आकाशच्या डिझाईनसाठी व नवनवीन प्रकारच्या बॅनर डिझाईनसाठी आपल्या चॅनलमध्ये रेग्युलर व्हिडिओ येत असतात भावांनो. त्यासाठी काय करायचं आहे, व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. चला भेटून पुढल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.